सरावासाठी नेताना बैलानं केलेल्या हल्ल्यात बैलाच्या मालकाचाच दुर्दैवी मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार badlapur त घडलाय. badlapur पश्चिमेतील वालवली भागात राहणारे विजय म्हात्रे यांचा यात मृत्यू झालाय. म्हात्रे एका खासगी शाळेत क्रीडा प्रशिक्षक म्हणून काम करत होते. त्यांना शर्यतीची आवड असल्यानं त्यांनी बैल सांभाळला होता. मंगळवारी झालेल्या या घटनेमुळे शहरात एकच हळहळ व्यक्त होतीये. विजय म्हात्रे हे कराटेपटू होते. त्यांना स्केटिंगची आवड होती. badlapurच्या एका खासगी शाळेत ते शिक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांना बैलाच्या शर्यतीची आवड होती. त्यासाठी त्यांनी तीन वर्षांपूर्वी हा बैल खरेदी केला होता. या बैलाची ते पोटच्या लेकाप्रमाणे काळजी घेत होते. मात्र दोन दिवसांपूर्वी याच बैलानं त्यांचा घात केला. उल्हास नदी किनारी बैलाला घेऊन जात असताना बैलाच्या दोरीत त्यांचा पाय अडकला. त्यानंतर या बैलानं विजय यांच्यावर हल्ला केला. हा हल्ला इतका भयानक होता की त्यात विजय म्हात्रे यांचा मृत्यू झालाय. या बैलाला काही दिवसांपूर्वी एका पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतल्याची माहितीही समोर येतेय. विजय यांच्या मृत्यूनंतर बैलाचाही मृत्यू झालाय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.